तुंबळवाणी बसून राहते चिडल्यानंतर, जोर जोरात आवाज करते.
हा हा. ते वीज झोकते, ते वेगळं आहे कोपरा.
नागाचं
जखम खालून असं वाटतं.
चांगलं लागलं.
फणी नाही काढत तो.
मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण वडगाव तेजन या ठिकाणी आलोय. काय दुकानवाल्यांचं नाव काय?
मारुती वाले.
मारुती येवाळे.
येवाले.
मारुती येवाळे यांच्या दुकानमध्ये एक saap दिसलाय. बघूयात कुठला saap आहे, तर करूयात रेस्क्यू. शटरमध्ये फसलेला आहे म्हणतात.
अ दा भरणी आणू का जाऊन?
कुठे?
भरणी आणू का?
बघू शकता मित्रांनो, इथे एक ghonas जातीचा विषारी saap आहे, russsal vipar. भरपूर लोक अजगर समजून या सापाला पकडण्याची चूक करतात, तर अशी गलती करू नका. हिमोटॉक्सिक नावाचं विष जे चावल्यानंतर गँगरिंग नावाची घातक बिमारी होते व विंचू चावण्याहून जास्त त्रास होतो मित्रांनो. थोडासा मार लागला शटरचा, बघू शकता. शटर लावताना शटर लागले त्याला. करूयात रेस्क्यू.
डायरेक्ट उचला.
आता पहा बरं. बापारी रक्ताळ ते.
शांत बसा फक्त.
हो, त्याला आंबा खाई दे.
लागलं त्याला चांगलं. आणली भरणी आणली का?
हा ghonas जातीचा विषय रे साप. हम्म.
परोड म्हणता तुम्ही, परोड.
नागापेक्षा विषारी असतो.
नागापेक्षा अठरा पटीने विषारी.
सगळ्यात मोठे दाते त्या सापाचे, सगळ्यात मोठे
हा.
जगात जेवढे saap आहे ना, ते प्रत्येक त्या सापापैकी सगळ्यात मोठे विषधन त्या सापाचे.
विषदंत. थोडं लांबून शांत
हम्म.
काढा कॅमेरे काढा. काचे गिचे पडते.
अं, काका, आपल्याला याचा विलाज नाही करता येत हॉस्पिटलमध्ये? नाही.
विषारी saap ना, त्याचा निसर्गात तो जर व्यवस्थित नीट झाला तर होऊ शकतो, नाही तर मरून जातो. डायरेक्ट पिल्ले देणारा saap आहे.
हो का?
अंडी घालत नाही, पोटातच अंडी उगवतो आणि डायरेक्ट पिल्ले बाहेर पाडतो.
या सापाचं कसं दिसायला जरी सायलेंट असला तरी अति ॲग्रेसिव्ह saap आहे हा.
चिडल्यानंतर कुकरा शिट्टीवाणी आवाज काढते जोर जोरात.
हा, विषारी saap.
हा हा. जम घेतो का?
हम्म.
नाही, ते ते हम्म, ते ते
हा सेकंदाला कधीच बाईट करून वापस येईल याचा अंदाज पण नाही लावू शकत काका आपण.
लोक म्हणतात एका जागी पडेल, पण लय फास्ट ते मारतात तरी मरत नाही असा.
नाही नाही, ते जातील वरदानच.
आपली तुंबळवाणी बसून राहते चिडल्यानंतर, जोर जोरात आवाज करते.
हा हा. ते वीज झोकते, ते वेगळं आहे कोपरा.
नागाचं वेगळे विषय आणि हिच्यात वेगळे विषय. हिच्यात हिमोटॉक्सिक येणं आपल्या शरीर सडत असते आणि नागाच्या.
यामध्ये हिमोटॉक्सिक नावाचा विषय आहे. त्याचा विष.
हम्म गँगरीन सारखी घातक बिमारी दादा आहे.
पण इलाज नाही झाल्यावरच ना.
आपल्याला विषारी सापापासून भीती आहे, बिनविषारी सापापासून काहीच भीती नाही.
काका, आम्ही असे पण पेशंट पाहिले की ज्यांचा विलाज झाल्याच्या नंतर पण आहे ना, त्यांना एक दीड वर्ष त्रास झाला त्या जागेवर, चावलेल्या जागेवर.
या सापाचा.
तुम्ही त्याच्या घरात हातच नाही लावला ते आपले.
हा. आम्ही आता सोबतच होतो.
शेतात कोणता होता?
धामण होती.
धामण होती आणि नाग.
आता ह्यो पकडण्याचे दात काढणार.
नाही.
हो, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
परत सोडून
असं आहे, असं
असं मग डबल ते.
आता लहान लेकराचे जर आत्ताच दात पडले तर डबल आता बी काय येणार आहे का? उपाशीच राहीन ना त्याला. खाता बी नाही, पिता येणार आहे काही? दात काढायचे पण नाही सापाचे.
याचे दात जर पाडले पण ना काका, तो हा जास्त दिवस जिवंत नाही राहत, कारण तो खाणार पिणार काय? फक्त निघणार, फक्त गिळणार, पण मग ते अन्न पचन कसं करणार? कारण की याचं विष आहे ना, का दिलेलं आहे त्याचं खाल्लेलं अन्न पचन करण्यासाठी.
बरं, आणा ना भरणी, आणा ना लवकर.
बाबूदा काय गावात गेला काय?
फणी नाही काढत तो, मुंडकं उचलायचा प्रयत्न करतो, कारण ते लागलेले ना.
फणी एकच साप काढते ना, दुसरा कोणताच नाही.
शांत बसा तुम्ही. जाऊ दे, जाऊ दे. अजून जाऊ दे. दादा, दिसायलाच गरीब फक्त, पण अति विषारी साप आहे तो.
जागेवरच काम आहे त्याचं लगेच.
भयानक त्रास होते, भयानक.
नशीब बाबडू तू.
उद्या सोमवार आहे.
श्रावण सोमवारची
कोंबला देऊ आता.
हे जरा मग या.
मोकळा बसते तिच्यात.
पाहुणे
बसला नाही ते बाबडूचा.
तोंड खाली त्याचं. घे, घे, घे.
हो. गेलं गेलं.
एक दाबन दे रे त्याला भोकर पडायला.
भोकाड नाही पाडायचं का, फक्त एक थैली द्या,
थैली दे रे एखादी.
ती दे.
ती दे, ती काय ती दे.
त्याचा घेऊन टाका. आता पावसाळ्याची एवढीच काळजी घ्यायची, घरात उंदरं नाही झाली पाहिजे.
हम्म बंटीदा बंटीदा.
saap आपल्याला स्वतःहून चावायला येत नाही, समोर असल्यावर saap काहीच करत नाही, पण आडी अडचणी हात टाकताना जर तिथं saap बसेल असेल तेव्हा एक संरक्षणासाठी saap चावते. असं विनाकारण कोणताच saap काही करत नाही. तर बाहेर पडताना पण एक काम करायचं, टॉर्च कंपल्सरी हातात ठेवायची. सापाच्या जर अंगावर जर पाय पडला तर दुसऱ्या वेळेस असा saap चावतो.
आता तसंच झालं ना, दुकानावर आलो, टॉर्च नव्हता माझ्या जाऊ इथं अंधार किट.
आणि दुसऱ्या वेळेस
मी इथं दरवाजा उघडला, सरळ इथं.
ती मेन काळजी घ्यायची, कारण की पावसाळ्यात
ते आले
हो ना.
काय होते, सगळे उंदरं आपल्या घराने येतात आणि उंदराला खायसाठी saap आपल्या घरात येते.
म्हातारे. मालक, दुकानचे मालक, शॉपचे मालक, ओनर ऑफ शॉप.
बोल रे भाऊ, झालं सांग ना.
ठीक आहे, लवकरच या सापाला याच्या सानिध्यात सोडून देऊयात. काळजी घ्या.
हम्म, आता दे पीच.
जो आत्ता पकडला होता मित्रांनो russsal vipar, ghonas जातीचा विषारी saap, जो मार लागलेला होता. आत्ता शटरमध्ये शटर लावताना मार लागलेला होता, दिला त्याला त्याच्या सानिध्यात सोडून.